इयत्ता 12वी, विषय बालविकास, प्रकरण 9वे, पालक व शाळा सहयोग स्वाध्याय. प्रश्न पहिला, जोड्या लावा. 1. ध्येय कशी ठरवली जातात? अंमलबजावणी. 2. सकारात्मक संबंध प्रस्थापित करणे. ओळख. 3. ध्येयामधील साधर्म्य शोधणे. तादात्म्यीकरण. 4. अपेक्षित निष्पत्तीसाठी स्रोत शोधणे. उत्तर शोधणे. प्रश्न दुसरा, टिपा लिहा. 1. केंद्रातील सभा. उत्तर, ही सभा शाळा व्यवस्थापनाशी संबंधित असते. पालक, शिक्षक, केंद्रप्रमुख यांच्यातील संवादाचे माध्यम. शाळेतील अडचणी, प्रगती, उपक्रम यावर चर्चा होते. पालकांना निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्याची संधी मिळते. 2. स्नेहसंमेलन. उत्तर, मुलांच्या कलागुणांना वाव देणारा वार्षिक कार्यक्रम. गाणी, नृत्य, नाट्य, भाषण यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश. पालक उपस्थित राहून मुलांचे कौतुक करतात. मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो. 3. प्रदर्शन. उत्तर, शाळेत मुलांनी तयार केलेल्या वस्तू, प्रकल्प, हस्तकला यांचे सादरीकरण. पालकांना विद्यार्थ्यांच्या प्रगतीची कल्पना येते. विविध विषयांवरील माहिती दृश्य स्वरूपात मांडली जाते. 4. बालमेळावा. उत्तर, मुलांसाठी खेळ, गोष्टी, नाटक, हस्तकला, विज्ञान, माहिती यांचे मिश्रण असलेला आनंददायक कार्य उपक्रम. पालक आयोजक, सहाय्यक किंवा प्रेक्षक म्हणून सहभाग घेतात. महत्त्व, बालकांच्या सर्वांगीण विकासात मदत, सामूहिक भावना निर्माण होते. 5. स्पर्धा. उत्तर, शाळेमध्ये निबंध, चित्रकला, गायन, नृत्य, वक्तृत्व अशा विविध स्पर्धा घेतल्या जातात. पालक मुलांना तयार करतात, प्रोत्साहित करतात, कधी परीक्षकही असतात. महत्त्व, स्पर्धात्मक वाढते, पालक मुलांच्या क्षमता ओळखू शकतात. प्रश्न तिसरा, खालील कृतीमध्ये पालक सहभागाविषयी लिहा. 1. सण साजरे करणे. उत्तर, विविध धार्मिक व सामाजिक सण शाळेत साजरे केले जातात. पालक शाळेतील सजावट, पोशाख, अन्नपदार्थ तयार करण्यात मदत करतात. पालकांमुळे सणाचा सांस्कृतिक अर्थ मुलांना चांगल्या प्रकारे समजतो. 2. सहल. शैक्षणिक व आनंददायक सहलींचे आयोजन. पालक मार्गदर्शनासाठी किंवा सुरक्षेसाठी सहलीस जातात. मुलांच्या शिस्तीवर देखरेख ठेवण्यास मदत करतात.
3. स्पर्धा. शाळेत आयोजित विविध स्पर्धांत पालक निरीक्षक, परीक्षक किंवा आयोजक म्हणून सहभागी होतात. मुलांच्या तयारीला मदत करतात, योग्य सूचना देतात. 4. बाहुली नाट्य. लहान मुलांसाठी शिकवण देणारे सादरीकरण. पालक गोष्टी तयार करतात, बाहुल्या बनवतात, संवाद बोलतात. लहान मुलांमध्ये भाषा व श्रवण कौशल्य विकसित होतात. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. पालक शाळा सहकार्याची गरज स्पष्ट करा. उत्तर, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा व घर यांचा समन्वय आवश्यक आहे. शिक्षण हा केवळ शाळेचाच भाग न राहता बालकांनीही सक्रिय सहभाग द्यावा. घरातील वातावरण आणि शाळेतील शिक्षण यामधील ताळमेळ महत्त्वाचा असतो. शाळेतील निर्णय प्रक्रिया, उपक्रम, शिक्षण पद्धतीत पालकांचा सहभाग आवश्यक आहे. 2. पालक शाळा सहकार्याच्या गरजेमागची मूलभूत तत्त्वे लिहा. उत्तर, मुलाचा विकास हे दोघांचे सामायिक उद्दिष्ट आहे. शिक्षक व पालक यांचे परस्पर संवाद आणि विश्वास महत्त्वाचा. पालकांच्या मदतीने उपक्रम अधिक प्रभावी व यशस्वी होतात. पालक शिक्षक यांच्यात सहकार्याने शिक्षण प्रक्रियेचा दर्जा वाढतो. 3. पालक शाळा सहकार्याचे फायदे लिहा. उत्तर, पालकांना आपल्या मुलाच्या प्रगतीचा आढावा घेता येतो. शिक्षकांना मुलाची पार्श्वभूमी समजून घेता येते. पालकांच्या अनुभवाचा शाळेतील शिक्षणात उपयोग होतो. शिक्षक व पालक दोघेही एकत्र काम करत असल्याने मुलांवर सकारात्मक प्रभाव पडतो. 4. पालक व शाळा सहकार्याचे महत्त्व लिहा. उत्तर, शिक्षण अधिक प्रभावी, सुसंगत आणि अर्थपूर्ण होते. मुलांच्या समस्या लगेच लक्षात येतात व उपाय करता येतो. शाळा व पालकांच्या एकत्र प्रयत्नामुळे विद्यार्थी अधिक सक्षम बनतात. 5. केंद्रातील पालक सभेत पालकांचा सहभाग कशा प्रकारे असू शकतो? उत्तर, आपल्या मुलांच्या अभ्यास प्रगतीबाबत सूचना देणे, शाळेतील अडचणी व उपाय यावर मत मांडणे, उपक्रमामध्ये स्वयंसेवक म्हणून मदत करणे, निर्णय प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेणे. प्रश्न पाचवा, रिकामे चौकट पूर्ण करा. 1. गोष्ट सांगण्याचे तंत्र. उत्तर, बाहुली नाट्य. 2. बालकांसाठी मनोरंजनाचा कार्यक्रम. उत्तर, स्नेहसंमेलन. 3. पालकांना शिक्षित करण्यासाठी आयोजित केले जाते प्रदर्शन.